Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज मी सुट्टी घेतली होती कारण तब्येत अचानकच बिघडली. खूप जास्त ताप सर्दी झालेली होती. मला माहीत नाही का, आदल्या दिवशी तर मी ठणठणीत होते, पण झोपेतच मला सर्दी आणि ताप आलेला, त्यामुळे खूप जास्त घसा वगैरे टोचत होता. उठल्या उठल्या पहिल्यांदा कोमट पाणी पिलं आणि त्यानंतरनी जे आता मी हातावरती हात घासून हातामध्ये असं गरमपणा तयार करायचा आणि ते शेक द्यायचा चेहऱ्याला. तर हे पण एक काय बोलू शकतो आपण, फेस मसाज किंवा चेहऱ्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्यामुळे असं चेहऱ्याला स्टीम भेटते असंच म्हणेन मी, फायदेशीरच आहे. त्यामुळे रोज हातावरती हात चोळून चेहऱ्याला शेक दिला तर उत्तमच. त्यानंतरनी मग म्हटलं थोडंसं खावं, कारण भूक लागली होती आणि रोहित गेलेला होता, मला उठवलं नव्हतं त्याने, तो गेला न खाताच. मग त्यानंतरनी मी सॅलेड आणि घेतलं खाण्यासाठी. आणि तसंही आम्ही दोघं म्हणजे थोडंसं आम्ही बोलत नव्हतो, त्यामुळे तो गेलेला होता उठून, मला उठवलं नाही, काय नाही काय नाही. मग मी माझ्यासाठी सॅलेडच घेतलं खायला. म्हटलं आता नाश्ता वगैरे काही नाही बनवत, स्वयंपाक पण नव्हताच बनवणार. तर सॅलेडमध्ये मी बदाम 3-4च बदाम घेते. बदाम फॅट गेन करण्यासाठी खूप फायदेशीर असतात बरं का, वेट गेन करण्यासाठी. पण 3-4 बदाम प्रोटीनसाठी पण खात जावा, जास्त नाही खाल्ले तरी. आणि त्यानंतर इकडं मी किचन क्लीन केलं, कारण मला एक प्रमोशनचा व्हिडिओ शूट करायचा होता, त्यामुळे भांडी तशीच होती. आणि नंतर 3-4 वाजता मला खूप जास्त भूक लागली होती आणि वाटाणा भिजवलेला होता. मग म्हटलं की थोडीशी खिचडी करावी, म्हणून मग खिचडी लावली वाटाणा टाकून. रोहितला वाटाणा आवडत नाही. आणि इकडे मी नारळ आणलेला होता, तो फोडला, कारण मला modak करायचे होते. खूप दिवसांपासून modak खायची इच्छा होती आणि 4 वाजता भूक खूप जोरात लागली होती, त्या नादात थोडीशी खिचडी खारट झाली, पण छान लागत होते नमकीन, पण मला एवढी सगळी गेली नाही. तर फ्रेंड्स, आज घरी आहे आणि मला खूप दिवसांपासून आहे ना लाडू खायची, सॉरी लाडूच म्हणते, ही करून ही खायची इच्छा होती modak, म्हणून आत्ता modak करते मी. आणि मला खोबऱ्याचे लाडू पण करायचे, करून ठेवणार आहे म्हणजे मी जास्त नाही पण 1 किलोभर की थोडे थोडे 10-12 10-12 किंवा 15-20 असे लाडू मी बनवून ठेवणार आहे, जेणेकरून रोहित पण खाईन आणि मी पण कधीतरी खायला. पौष्टिक गुळाचे लाडू करणार आहे, पण साखर अजिबात अलाउड नाही त्यामुळं. तर करायचेत मला, बट आता नारळ खूप महाग झाले, 30 रुपयाला एक नारळ आहे, 30-35 रुपयाला, 30ला तर आहेच, बघूया. पण मी बनवून ठेवणार आहे. आमच्या गावाकडे स्वस्त नारळ आहेत, 20 रुपयाला काहीतरी चाललंय आणि इकडे 30 रुपयाला, म्हणजे आता इथं पण 25लाच होता, पण आत्ता रेट वाढवलेत, आता यात्रेचा सीझन आहे ना त्यामुळे. <laughs> नारळ फोडणं माझ्यासाठी खूप मोठा टास्क आहे बरं का, कारण पटकन नारळ खोबरं बाहेर निघतच नाही, त्यामुळे ना मला खूप वैताग येतो. पण तरी पण ह्या खोबऱ्यातून पटकन नारळ निघला होता बरं का. पण मी ऐकलं होतं की गॅसवरती भाजून नाही का गरम करून तुम्ही नारळ अलगद निघतो असं, म्हणजे मला खूप भरपूर जणांनी कमेंट्स केल्या होत्या की ताई नारळ जर निघत नसेल ना तर गॅसवरती थोडासा गरम करायचा, म्हणून मी तीच ट्रिक वापरत होते इकडं. म्हणून थोडंसं अगोदर गरम केलं आणि त्यानंतर मी काढलं. निघतं बरं का, पण ह्या वेळेस निघलं नाही. पण मी लास्ट टाइम पण एकदा ट्राय केलं होतं तर खरंच छान निघलं होतं. पण ह्या वेळेसचं काय माहिती काय जास्त चिटकून बसलेलं होतं की काय काय माहित, त्यामुळे मला थोडीशी मेहनत लागली, पण निघलं पटकन खोबरं, खूप पण त्रास दिला नाही, बऱ्यापैकी निघलं. आणि त्यानंतर मग मी इकडं खोबरं वगैरे खिसून घेतलं, कारण modak करायचे होते. म्हटलं अगोदर तयारी करून ठेवावी, खोबरं वगैरे म्हणजे सारण वगैरे तयार करून ठेवावं, म्हणजे जास्त धावपळ होणार नाही. भांडी वगैरे पण खूप पडलेली होती, मी संध्याकाळी 6 वाजता करण्यासाठी घेतलेलं. तुम्ही कुठं चाललाय? कुठं चाललाय? कुठं चाललाय? बाय. मी पण चालली हो दळण दळायला. बाय. तर फ्रेंड्स modak करायला घेतले, गूळ आणि खोबरं खिसून ठेवलं, पण तांदळाचं पीठ संपलंय हे मला उशिरा समजलं, शोधलं त्यावेळेस सापडलं नाही. तर आता तेच तांदूळ घेऊन चालले दळण्यासाठी आणि लास्टचे एवढेच तांदूळ आहेत. आता बघूया विकत वगैरे घ्यावे लागतील, कारण मला तांदळाची भाकरी आवडते त्यामुळे. आज मी सुट्टी मारली आणि माझे प्रमोशनचे 2 पार्सल आलेत शोरूमला, आता ते पण आणायचे जाऊन जाऊन म्हणजे राकेशला बोलवलंय मी अलीकडं, बट तरी पण जावं तर लागणारच आहे. असंही खाली जायचं होतं, म्हणजे ते पार्किंगला आले असते, पण आता माझं पण काम होतं, तर त्यांना म्हटलं या चहा बी पिऊ काहीतरी ना. चालली आता आणण्यासाठी तेच पार्सल. काय पार्सल आहे ते तुम्हाला मी आता नंतरनी सांगेन, ज्यावेळेस प्रमोशन करीन त्यावेळेस. बाप जन्मात कधी कवा करणार काय मेल्या मी मागून काढा. पूर्ण टाकलाय
हा.
काय झालं? काय झालं? टच करायचं का स्क्रीनवर?
Cash withdraw, saving,
म्हणजे your personal account.
Account पैसे टाक.
आता काय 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 पैसे तर काढायचं होतं मला, शिकताना काढायचं होतं व्हिडिओ.
काढले ना मी पण काढले की, फक्त पासवर्ड टाकताना नाही काढला.
ये बाहेर.
नाही तरी इथं बघ कोणाच तर विसरलं. केअरलेस माणसं. तर फ्रेंड्स, आता सेकंड टाइम आहे मी पैसे काढायचे. मी कधी ATM card वापरलेलं नव्हतं आणि आता हळूहळू शिकते मी सगळ्याच गोष्टी. काय इंडिपेंडंट वुमन बनायला. <laughs> राहू दे मला, जाऊ दे, चला. तर फ्रेंड्स, आम्ही दळण काढलं, दळण टाकलं आणि आता थोडंसं सामान घ्यायचं आहे, ते घेणार आहे मी. कांदा वगैरे संपलेत घरातलं, म्हटलं एकदम घ्यावं म्हणजे महिनाभर जाते तर, त्यामुळे आले जरा बाहेर. चहा वगैरे पिला, कारण माझा घसा खूप टोचत होता, त्यामुळे चहा पिला. आणि नंतर इकडं बाजार घेतला थोडासा, थोडंच घ्यायचं होतं सामान. तांदूळ फक्त मला जास्त लागतो, तांदूळ आणि मूगडाळ, तूरडाळ ह्या 2-3 डाळी खूप लागतात. मग घरी आल्यानंतर मी सारण तयार करायला घेतलं. म्हटलं अगोदर पीठ दळून आणावं, नाहीतर गिरण वगैरे बंद होतील, मला संध्याकाळचं पण रात्रीचं जायची इच्छा होत नाही. आणि माझं सामान पण होतं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर आल्यानंतर मग तूप टाकून मस्तपैकी सारण तयार केलं. सारण खरंच खूप छान झालं होतं बरं का, पण मोदकच चांगले झाले नाहीत यावेळेस माझे, कारण मग माझी गडबड चालली होती. 8:30 वाजत आलेलं आणि 8:30ला पाणी येतं, पाणी अर्धा तासच असतं आणि कधी कधी सकाळचं येत नाही, त्यामुळे संध्याकाळचं सगळी कामं करायला लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे मला भांडी घासायला आवडत नाहीत, पाणी घेऊन पाणी घेऊन मला अशी कॉकखालीच भांडी घासायला आवडतात, त्यामुळं मग मी पटकन आवरत होते. मग त्या सगळ्या गडबडीमध्ये ना माझं काहीतरी मिस्टेक झाली की काय माहीत नाही मला, म्हणजे उकड तयार करायला सुद्धा काही मिस्टेक झाली असेल, त्यामुळे माझे मोदक फुटले. म्हणजे सुरुवातीपासून तर खरंच सगळं चांगलं होतं, उकडसुद्धा छान बनली होती. मी सारण जास्त टाकलं की काय माहीत नाही, उकड व्यवस्थित घोळली नाही, मळली नाही, त्यामुळे असेल माहीत नाही का, पण एवढं छान सारण केलं होतं, एवढं छान उकड बनवली, एवढे काही एकही चूक न करता, तरी पण माझे मोदक व्यवस्थित झाले नाहीत. आणि माझी खूप दिवसांपासून खायची इच्छा होती, कोकणाला गेल्यापासून माझी इच्छा होती मोदक खायची, कारण कोकणामध्ये पण माझं मन तृप्त झालेलं नव्हतं. मग म्हटलं आपणच बनवावेत, पण माझे पण मोदक खराब झाले. खराब नाही, चवीला छान होते, पण थोडंसं खारट पण झाले. काय माहीत का आजारी असल्यामुळे माझं लक्ष नव्हतं स्वयंपाकामध्ये की काय काय माहीत नाही, पण झाले. पण बघूया आता मी परत एकदा करणार आहे, कारण माझं मन तृप्त नाही झालेलं. त्यानंतर मी मोदक केले आणि रोहितसाठी फक्त अंड्याची भाजी आणि भाकरी केलेली होती आणि मला भूक नव्हती अजिबात त्यामुळे. तर आजच्यासाठी एवढंच होतं. भेटूयात आपण अजून एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करत जा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि तुमच्या एका लाईकमुळे माझा व्हिडिओ अजून इतर जणांपर्यंत पोहोचेल. तर मोदकाची अवस्था बघू शकताय, तर नक्कीच लवकरच करेन मी अजून एकदा.